जीवापार प्रेम करतो का? नाही. तो पुन्हा फिरून तुमच्यावरती जीवापार प्रेम करणार नाही. बघा, आजच्या आधुनिक युगात बघायला गेलं ना मायबाप, माँ बाप को कोई नहीं माने, माँ बाप को कोई नहीं माने, औरत को बहुमान, औरत को बहुमान, आई रे बेमान दुनिया आई रे ओ, आई रे बेमान दुनिया आई रे, आई रे बेमान दुनिया आई रे ओ, आई रे बेमान दुनिया आई. आजच्या आधुनिक युगात जर पाहायला गेलं ना मायबाप, आई वडिलांची सेवा कुणीच करत नाही हो. शंभर टक्क्यातून पंच्याण्णव टक्के असेच आहे आणि पाच टक्के कोणीतरी माईचे लाल असे की जे आई वडिलांची सेवा करतात. बघा, जे आई वडिलांची सेवा करतात. परंतु एक लक्षात ठेवा, आम्ही कितीही मोठे झालो, आम्ही कितीही मोठे शिकलो, परंतु आम्हाला आमच्या घरातली आई आणि घरातला बाप जर अनाडी आणि गावठळ वाटत असेल ना मायबाप, तर आमच्या त्या सुशिक्षितपणाला काहीही किंमत नाही. आमच्या त्या सुशिक्षितपणाला काहीही किंमत नाही. आणि इथे बसलेल्या माझ्या माय बापांनो, तुम्हाला सुद्धा हात जोडून विनंती आहे, काही कमवू नका त्याच्यासाठी, काही कमवू नका. अरे मुलगा जर कर्तृत्ववान असेल तो स्वतः कमवून दाखवेल, आणि मुलगा जर कर्तृत्ववान नसेल ना मायबाप, तुम्ही त्यांच्यासाठी गाडी, इस्टेट, बंगला काही कमवा, काही कमवा, यू उडवून टाकेल, घालवून टाकेल सर्व. मायबाप, व्हिडिओ बघितला एक वेळेस, फार वाईट वाटलं. अरे जोपर्यंत वडील जिवंत होते, जोपर्यंत वडील जिवंत होते, वडिलांनी इस्टेट, संपत्ती, धन दौलत सर्व काही कमावून ठेवलं, सर्व काही कमावून ठेवलं. परंतु ज्या वेळेस ज्या वेळेस वडील वारले ना मायबाप, ज्या वेळेस ते वडील वारले ना, मुलांनी वडिलांच्या जाण्याचं दुःख व्यक्त करण्याआधी इस्टेटीची आणि जमिनीची कागदपत्रे आणली आणि मेलेल्या बापाचा अंगठा घेण्यासाठी सर्वांची तळमळ चालू होती. सांगा, काय कमवता हो त्याच्यासाठी, काय कमवता? आजच्या आधुनिक युगात खूप वाईट स्थिती निर्माण झालेली आहे मायबाप. आजच्या आधुनिक युगात खूप वाईट स्थिती निर्माण झालेली आहे. अरे ज्याच्या घरात माय आणि गोठ्यात गाय ना, त्याच्या एवढा श्रीमंत या जगामध्ये कोणी नाही मायबाप, त्याच्या एवढा श्रीमंत या जगामध्ये कोणी नाही.
अरे आई आहे, आई आहे तोपर्यंत तिची सेवा करा, वडील आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा. जेव्हा ते निघून गेले ना मायबाप, अरे डोळ्यात किती अश्रू आणा, डोळ्यात किती अश्रू आणा, ते पुन्हा पुन्हा मिळतात का? नाही, ते पुन्हा मिळणार नाही. बघा आज आपले वडील निघून गेले, विचारा विचारा आमच्या राजश्री मावशींना दुःख, भारती मावशींना दुःख, स्वाती मावशींना विचारा, प्रतिभा मावशींना दुःख विचारा, जयश्री मावशींना दुःख विचारा, आमच्या प्रवीण मामांना बाप गेल्याचं दुःख विचारा की काय दुःख होतं बाप गेल्याचं, काय दुःख होतं बाप गेल्याचं. मायबाप जोपर्यंत बाप जिवंत आहे ना, जोपर्यंत बाप जिवंत आहे ना तोपर्यंत त्याची सेवा करा. अरे आज आमच्या बाबांचे भाऊ, अरे भाऊ तो भाऊच असतो बर का, भाऊ तो भाऊच असतो. अरे भाऊचा भाऊ या शब्दाचा उलटा शब्द केला तर तो होतो उभा. अरे प्रत्येक स्थळी, प्रत्येक वेळी, प्रत्येक संकटांवर मात करून जराही न डगमगता आपल्या भावाच्या जो पाठीमागे उभा राहतो ना त्याला म्हणतात भाऊ, मग तो मोठा असो किंवा छोटा. अरे आज आमच्या रमेश बाबांना विचारा की भाऊ गेल्याचं दुःख काय होतं, विचारा आमच्या रमेश बाबांना की भाऊ गेल्याचं दुःख काय होतं. अरे कुणाचे तरी वडील होते, कुणाचा तरी मुलगा होता, कुणाचे तरी पती परमेश्वर होते, कुणाचा तरी बाप होता, निघून गेले आमचे बाबा. विचारा आमच्या मीरा आजींना दुःख विचारा. अरे राम सीतेसारखा जोडा होता त्यांचा, आमच्या मीरा आजींचा आणि गंगाधर बाबांचा राम सीतेसारखा जोडा होता. बघा आज तेरा दिवस झाले, तेरा दिवस झाले तर राम सीतेचा जोडा तुटला बघा. आणि भगवंताच्या चरणाजवळ एवढीच प्रार्थना करते, हा सौभाग्याचा जोडा कुणाचाही तुटू नये, एवढीच भगवंताच्या चरणाजवळ प्रार्थना करते. कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची हरपून गेली, कस विपरीत घडलं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. अरे ज्या वेळेस ज्या वेळेस आमच्या राजेश्री मावशी, जयश्री मावशी ज्या वेळेस बाहेर जायच्या ना, गंगाधर बाबा मेसेज करायचे, फोन करायचे, ताई ताई जेवलीस ना तू, बाळा तू व्यवस्थित पोहोचलीस ना. जयश्री मावशींना विचारा की काय दुःख होतं. अरे आज तेरा दिवस झाले, आमच्या प्रवीण मामांना ते बाबा म्हणायचे, बाळा जेवला ना रे तू, व्यवस्थित पोहोचलास ना बाळा. अरे एवढी काळजी घेणारा, एवढी काळजी करणारा, या जगावरती निस्वार्थ प्रेम करणारा, या जगामध्ये निस्वार्थ प्रेम करणारं व्यक्तिमत्व आज त्यांच्या डोक्यावरून हरवून गेलं मायबाप. विचारा त्यांना, विचारा त्यांना आई बापाचं दुःख काय होतं, बापाचं दुःख काय होतं. अरे आज तेरा दिवस झाले, तेरा दिवस झाले ना बापाचा कॉल येत ना मिस कॉल येत ना मेसेज येत, तेरा दिवस झाले. चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश.
जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए, एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी. जाते जाते तुमने आवाज तो दी होगी, इस दिल पे लगा के ठेस, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए. बाबा सोडून गेले. अरे आई, आई मायेचा सागर, समृद्धीचा पाझर, चैतन्याची घागर असते. अरे आई, आई भाजीतला मीठ आहे, पहिलं विद्यापीठ आहे, हक्काचं व्यासपीठ आहे. अरे आई, आई पावसाच्या धारा, थंडगार वारा, मायेचा उभारा असतो. अरे आई असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. अरे समुद्राची शाई, आकाशाचा कागद, पर्वताची लेखणी केली ना तरी सुद्धा त्या आईचं महत्व लिहिलं जात नाही. एवढं प्रेम त्या आईचं आपल्या लेकरा बाळांवरती असतं, एवढं प्रेम त्या आईचं आपल्या लेकरा बाळांवरती असतं मायबाप. परंतु या आजकालच्या आधुनिक युगात, आजकालच्या आधुनिक युगात अरे आजपर्यंत आजपर्यंत जमीन वाटून घेतली जायची, घर वाटून घेतलं जायचं, इस्टेट वाटून घेतली जायची. परंतु हे कलियुग एवढं विचित्र आलं की मुलं एकमेकांमध्ये मायबाप सुद्धा वाटून घ्यायला लागलेली आहे. अरे बापानं मोठ्या मुलाकडे राहावं आणि आईनं लहान्या मुलाकडे राहावं का? तिनं लहानपणी तिनं लहानपणी तुम्हा आम्हाला वाढवताना लहान मोठ्याचा फरक केला का हो? अरे जरी तिची परिस्थिती चांगली नव्हती, जरी तिची परिस्थिती चांगली नव्हती तरी सुद्धा तिनं सर्वांना एकत्रितपणानं वाढवलं, तरी सुद्धा तिनं सर्वांना एकत्रितपणानं वाढवलं. अरे कोर्टामध्ये केसेस चालू आहे आई वडिलांना सांभाळण्याबाबत, कोर्टामध्ये केसेस चालू आहे. अरे लहानपणी लेकरं रडायची की ती आई माझी आहे, माझी आहे, माझी आहे म्हणून, आणि मोठं झाल्यावरती तीच लेकरं म्हणतात जा ही आई तुझी आहे, तुझी आहे, तुझी आहे म्हणून. काय अपराध केलाय हो आमच्या आईनं? आईचं निश्चितच आईचं निश्चितच आपल्या लेकरा बाळांवरती प्रेम असतं मायबाप, पण त्या बापाचं काय हो? मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. कवीनं कवीनं आईवरती कथा केली, व्याख्यातानं आईवरती व्याख्यान केलं. अरे शास्त्रकाराने सुद्धा आईच सांगितली, वाङ्मयकाराने सुद्धा आईच मांडली, कीर्तनकाराने सुद्धा आईच उभी केली, पण माझा बाप कुणाला नाही दिसला का हो? माझा बाप कुणाला नाही दिसला? माझ्या माय माऊल्यांनो, तुमच्यावरती सर्वात जास्त प्रेम करणारं व्यक्तिमत्व जर कोण असेल ना तर तो म्हणजे आपला बाप आहे बघा. आणि तो बाप आज निघून गेला. आठवा, आठवा तुमच्या लग्नाचा प्रसंग आठवा, तुमच्या लग्नाचा प्रसंग आठवा. अरे सर्वात जास्त आनंद आणि दुःख त्या बापाला होतं बरं का. अरे दुःख याचं होतं, माझी दिदी चालली, माझी छकुली चालली, आता माझी काळजी कोण घेणार, त्या बापाला याचं दुःख होतं. आणि त्याला आनंद याचं होतं की आता माझी दिदी सुखानं नांदेल, माझ्या दिदीचा सुखानं संसार होईल, याचा त्याला आनंद होतो. अरे आठवा तुमच्या लग्नाचा प्रसंग.
पाहुणे मंडळी आलेली आहे, मंडप सजलेला आहे, या पाटावरती नवरी आहे, या पाटावरती नवरदेव आहे. अरे ब्राह्मण देवतांनी मंगल अष्टिका म्हणलेली आहे, ब्राह्मण देवतांनी मंगल अष्टक म्हणलेलं आहे. बापाला विचार करावा, माझी दिदी चालली, माझी छकुली चालली, आता माझी काळजी कोण घेणार? त्या बापानं मनातल्या मनात विचार करावा. ब्राह्मण देवतांनी पाहता पाहता लग्न लागलं, पाहता पाहता लग्न लागलं, सगळे जिकडचे तिकडीकडे झाले, सर्वांनी जेवण केलं आणि सगळे नातेवाईक बाजूला झाले, सगळे नातेवाईक बाजूला झाले. आणि ती मुलगी धावत धावत आली. त्या मुलीनं धावत धावत यावं आणि शोध घ्यावा आपल्या बहिणीचा, शोध घ्यावा आपल्या बहिणीचा. ती मुलगी तिच्या बहिणीला म्हणते, ताई, अगं ए ताई, जरा लवकर घरी येत जा बरं, आता मी चालले, आता आपल्या बाबाची काळजी कोण घेणार? तूच आहे, तूच आहे बाबाची काळजी घेणारी, जरा लवकर घरी येत जा. अगं ताई, आपल्या बापाची मान कधी खाली जाईल ना, असं कधी वागू नको ताई, असं कधी वागू नको, अशी म्हणणारी ती मुलगी जगाच्या पाठीवर आहे. आणि तिनं बहिणीला कडकडून मिठी मारावी आणि आता घ्यावा आपल्या भावाचा शोध आणि भावाला म्हणावं, दादा, अरे ए दादा, तू सुद्धा लवकर घरी येत जा बरं, आपल्या बाबाला दम्याचा त्रास आहे, आपल्या बाबाला डायबिटीसचा त्रास आहे, अरे पिकलं पान केव्हा गळेल सांगता येत नाही दादा, सांगता येत नाही. अरे तुला बापाला, तुला आपल्या बापाला उलटून बोलायची सवय लागलेली आहे दादा, अरे नको रे बोलत जाऊ आपल्या बापाला, आपल्या बापाला नको बोलत जाऊ. त्या ताईनं कडकडून मिठी मारावी, त्या ताईनं कडकडून मिठी मारावी आणि शोध घ्यावा आपल्या आईचा, माझी आई कुठे, माझी आई कुठे. आणि आईनं घराच्या बाहेर यावं आणि मुलीला घट्ट मिठी मारावी आणि आईला म्हणावं, आई कसं होईल ग तुझं, कसं सांभाळशील ग तू बाबांना, कसं होईल ग आई तुझं. त्या मुलीनं आईला, त्या मुलीनं आईला अनेक अनेक प्रश्न करावे. आई जप बरं तू स्वतःला, आई जप बरं तू स्वतःला. त्या मुलीनं म्हणावं, आई अगं माझ्या बाबांची काळजी घे, तुला माहित आहे ना, तुला माहित आहे ना माझ्या बाबांना तिखट भाजी चालत नाही म्हणून नको करत जाऊ ग तू तिखट भाजी. तुला माहित आहे ना बाबांच्या गोळ्या आपण केव्हा देत असतो, बाबांना वेळेवरती गोळ्या दे बरं, माझ्या बाबांसोबत भांडू नकोस असं म्हणावं आणि पुढचा शोध घ्यावा आपल्या बापाचा, पुढचा शोध घ्यावा आपल्या बापाचा. कुठे आहे माझा बाप, कुठे आहे माझे पप्पा? त्या मुलीनं म्हणावं आणि कुणीतरी सांगावं, तो बघ तो बसलाय तुझा बाप त्या खांबाजवळ. कुणीतरी म्हणावं, तो बघ तुझा बाप त्या खांबाजवळ बसलेला आहे. त्या मुलीनं मागून यावं आणि घट्ट मिठी मारावी आणि म्हणावं, पप्पा कोण तुमची काळजी घेणार आता, बाबा कोण तुमची काळजी घेणार आता? अरे मी होते तोपर्यंत तुमचे भांडणं आवरत होते, आता कोण तुमचे भांडणं आवरणार बाबा, कोण तुमची काळजी घेणार? बापानं म्हणावं, बापानं म्हणावं, माझी काळजी करू नकोस बाळा, तू सुखाचा संसार कर, सासूला सासूला आई समज, सासऱ्याला वडील समज, दिराला भाऊ समज, नंदेला बहीण समज, पतीला परमेश्वर समज, तू सुखाचा संसार कर. अरे माझं नाव जाईल ना दीदी, असं कधी वागू नको दीदी, माझं नाव जाईल ना असं कधी वागू नको. त्या बापांना म्हणावं. बघता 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 मुलगी गाडीत बसली, गाडी निघून गेली. संध्याकाळची वेळ झाली. बापानं देणाऱ्याचं देणं दिलं, बापानं देणाऱ्याचं देणं दिलं. मंडपवाल्याला सांगितलं, दादा अरे दादा पंधरा दिवसानं दिले चालतील का रे पैसे? भांड्यावाल्याला सांगावं, भांड्यावाल्याला सांगावं, दादा वीस एक दिवसानं मी स्वतः तुझ्या घरी येईल आणि तुझे पैसे परत करेल, असा म्हणणारा तो बाप आहे. आणि संध्याकाळची वेळ झाली, सात साडेसात आठ वाजलेले, सगळेजण जेवायला बसले. ताई, आई आणि दादा जेवायला बसला आणि त्या बापाला म्हणावं, बाबा जेवून घ्या ना तुम्ही. बापांना म्हणावं, मला भूक नाहीये. सर्वांनी बापाकडे पाहावं आणि रडावं. बापानं म्हणावं, काय झालं रे तुम्हाला रडायला? चांगलं झालं की रे माझ्या ताईचं, चांगलं झालं, तुम्हाला रडायला काय झालं? त्या बापानं सांगावं, जेवा तुम्ही, मला भूक नाही. आणि त्या बापानं चालता चालता चालावं आणि आतमधल्या खोलीमध्ये जावं आणि धाड दिशी दरवाजा लावावा. इकडं तिकडं बघावं आणि धाड दिशी दरवाजा लावावा. इकडं तिकडं बघावं आणि आणि ढाळ मोकळून रडतोय तो बाप. तो बाप म्हणतो, अरे याच हातांनी माझ्या ताईला चिऊ काऊचा घास मी खाऊ घातला, अरे याच बोटांनी मी माझ्या ताईला चालायला शिकवलं, अरे याच बोटांनी याच बोटांनी मी माझ्या ताईला शाळेत घेऊन जायचो. अरे माझी दीदी वीस वर्षात पोरकी झाली, माझी दीदी वीस वर्षात पोरकी झाली. अरे एवढा प्रेम त्या बापाचं आपल्या लेकरा बाळांवरती असतं. अरे आई आई घराचं मांगल्य असतं तर बाप घराचं अस्तित्व असतं. आई आई घराचा कळस असतो, आई घराचा कळस असतो, परंतु तो कळस उभा करण्यासाठी स्वतःला जमिनीत गाडून घेणारा तो बाप असतो. अरे आई आई समईतली ज्योत आहे, आई समईतली ज्योत आहे, सर्वांना दिसते, सर्वांना प्रकाशित करते, परंतु ती ज्योत प्रकाशित करण्यासाठी तापावं मात्र त्या समईलाच लागतं. अरे कधीतरी जा आणि त्या समईला स्पर्श करा, चाड दिशी चटका बसतो, तेव्हा वेदनेचा काहुल मस्तकापर्यंत खोपतो. ती तापलेली समई म्हणजेच माझा बाप आहे, ती तापलेली समई म्हणजेच माझा बाप आहे. बाप माझा स्वाभिमानी बाणा, लाजाळूची संवेदना, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी, बाप गेल्यावरती कळेल कुंकुवाचे मोल, मुलांना कळून येईल काय होता बापाचा दोन, आई समजा रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा. या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. मायबाप, आजपर्यंत सर्व समाजाला आई दिसली, परंतु माझा बाप नाही दिसला का हो? माझा बाप नाही दिसला. बघा, बाप.